खारीक खोबऱ्याचे लाडू तयार करण्यासाठी इथं मला जेवढे पदार्थ लागतात तेवढे मी घेतलेले आहे. इथं मी दोन किलो खारका बिया काढून बारीक तुकड्यामध्ये करून घेतल्यात. एक किलो खोबरं किसून घेतलेलं आहे. नंतर शंभर ग्रॅम काजू, शंभर ग्रॅम बदाम, शंभर ग्रॅम पिस्ता आणि हे शंभर ग्रॅम हे असे हे भोपळ्याचे बी घेतलेले आहेत. शंभर ग्रॅम आळीव घेतले, शंभर ग्रॅम डिंक घेतला आहे आणि दोन चमचे मी मेथीचे बी घेतलेले आहेत. आणि इथं एक किलो गूळ मी किसून बारीक करून घेतलेला आहे. आणि आपल्याला हे एक किलो तूप याच्यातून पाऊण एक किलो लाग लागणार आहे. आता हे सगळं याच्यामध्ये मी तळून मग आपण बारीक करून घेणार आहोत. आता एक एक करून मी हे सगळं तुपामध्ये परतून घेत आहे. ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये मी इथं दोन चमचे दोन तीन चमचे मी तूप टाकून घेते घेतले. आणि आता याच्यामध्ये तूप गरम झालं तर आपल्याला हे एक एक पदार्थ सगळे परतून घ्यायचे. आता आपण काय करणार आहे मित्रांनो, तूप तापलेलं आहे, त्या तुपामध्ये पहिला आपण आता डिंक टाकून फुलून घेणार आहे, म्हणजे परतून घेणार आहे चांगला तळून, म्हणजे तो फुलला पाहिजे ना इथपर्यंत परतून घ्यायचा मंद आचेवर. म्हणजे कसं आहे.